प्रेम नमस्कार मित्रांनो. बळीराजा सुखावताना आता थोडी रुखरुख आहे की भरपूर शेतामध्ये पीक आले आणि पाणी वावरामध्ये थांबल्यामुळं पीक काढणं थोडं मुश्किल झाले. त्याचं थोडंसं हलकं हलकं तात्पुरतं होणं पण दुःख आहेच आहे. आता हे दुःख निस्तारायचं म्हणजे वरुण राजा थांबला पाहिजे, कारण आपलं उत्पादन घटतंय याच्यासाठी वरुणाने थांबलं पाहिजे. खरं तर पाऊस थांबावा का? तर पाऊस कधीच थांबू नये, त्यांनी येत राहावं, सुखावत राहावं शेतकऱ्यांचं मन. परंतु कधीकधी तोही कधीकधी वेड्यासारखा वागायला लागतो आणि त्याला वेड्यासारखं वागायला लावणं आपणच करत असतो, कारण आपण झाडं तोडतो, पाण्याचं जलसिंचन करत करत नाही, त्याचा योग्य वापर करत नाही आणि मग कधी दुष्काळ पडतो, कधी भरपूर पाऊस येतो. म्हणजे निसर्गाचं जलचक्र आता बदललेलं आहे. भविष्यकाळामध्ये त्याला सामोरं जाण्यासाठी पाण्याचं नियोजन होणं गरजेचं आहे, वृक्ष लावणं गरजेचं आहे, जलसंवर्धन करणं गरजेचं आहे. झाडं तोडून टाकली, पाऊस धडा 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 करीत येतो आणि काळी माती घेऊन जातो. हे थांबवायचं झालं तर जलनियोजन खूप महत्त्वाचं आहे. आम्ही आज आहोत उमरगा शहराच्या बाजूची वाहणारी जलवाहिनी, छान पाणी वाहत आहे आणि या निसर्गाच्या झालेल्या उपकारामुळं जनसामान्य लोक आनंदी आणि सुखी आहेत. हे सुख पण केवळ पावसामुळे येतं, हे सुख पण समृद्धी येतं. या सुखामध्ये काय नाही, सर्व काही पाण्यात आहे. मित्रांनो, तुमच्याशी बोलायला खूप आनंद वाटतो, परंतु सातत्यानं पाण्याच्या संदर्भात मी क्लिप पाठवत असतो. तुम्हाला कंटाळा येईल का? नाही नाही, तुम्हाला जरूर कधीच कंटाळा येणार नाही, कारण हे विहंगम दृश्य, हे पाण्याचं हे जलस्रोत कधीच शहरात राहणाऱ्या मित्रांना बघायला मिळत नाही. चला तर नक्कीच आपण पुढच्या क्लिपमध्ये भेटू. नमस्कार. भूमिपुत्र वाघ, Lokhit Maharashtra.